तर हा
अशीच बॉटल उचलतो
हां.
आणि फोडतो.
आणि अशी बॉटल डोक्यात फोडतो.
तुम्ही बघा तो प्रमो.
आम्हाला किमान 3-4 बॉटल्स लागले एका सीनसाठी.
बोलायचं तर पाणीपुरी खाऊन, आणि मी एक खाल्ली आणि खरोखरच माझ्या तोंडाला पाणी आलं आणि मला पुढचा डायलॉगच नीट बोलता नाही आला, पण झालं एक पाणीपुरी असं झालंय.
हां. हां. हां.
तू वाक्यामध्ये आई मला हे काही कंदील
मला कंदील काय म्हणतात तेच कळत नाही. कंदील म्हणजे प्रॉपर असा दुर्मुळे असणारा तो
वेगळं काहीतरी वाटतंय ना? हां.
हो यार, कंदीलचं ते पाणीपुरीवाल्याला कळलंच पाहिजे.
राऊंड तसा कंदील.
जर हा बिझनेस तो टाकतो, धंदा टाकतो, तर त्याला कळलं पाहिजे.
हां.
दोन मुली एक प्लेट शेअरिंग मध्ये पाणीपुरी खातायत तर दोन सुक्या पुरी द्यायच्या.
म्हणजे मुंबईचा GDP का नाही वाढत आहे?
सही आहे. <laughs>
इथेच आमचं गार्डन होतं, इथेच तुम्हाला कळणारही नाही मालिकेत.
हं.
मंदिराबाहेरचा परिसर हा, पोलीस
मंदिराबाहेरचा परिसर हा,
ओके.
स्टेशनच्या बाहेरचा परिसर.
कोर्टाबाहेरचा परिसर हा असतो. इथे आमचं पोलीस स्टेशन झालंय, इथे आमचं जेल झालंय. ऋषिकेश आणि मी जेव्हा घर सोडून वनवासात गेलो होतो तो आमचा वनवास इथे झालाय. ऑलराऊंडर जसं एखादा प्लेअर असतो तसं आमचं ऑलराऊंडर सेट आहे.
हं. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर आशीर्वाद बंगला तुम्हाला दिसेल आणि हा बंगला तुम्ही ह्याच्या आधी मालिकेत पाहिलाय, तो म्हणजे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत. आणि रणदिवेंचं कुटुंब आत्तापर्यंत या घरात तुम्ही पाहिलंय. बरेच किस्से, बऱ्याच गोष्टी, मंगळागौर, सगळे सणवार रणदिवेंच्या या बंगल्यात तुम्ही पाहिलेले आहात. पण आत्ता या मालिकेने खरं तर लीप नाही घेतली आहे असं दरवेळेला आपण असं म्हणतो की लीप घेते मालिका, पण ही मालिका 12 वर्ष मागे जाते. त्याच्यामुळे आज जे तुम्ही प्रोमो बघताय या मालिकेचे, ते सगळे प्रोमो तुम्हाला दिसतील या ठिकाणी शूट होत आहेत आणि ते आत्तापर्यंत तुमच्या भेटीला आलेलेच आहेत. सो हा तो सेट आहे. बंगला बघितला आपण, पण आत्ता हा सेट मी तुम्हाला दाखवते जिथे प्रोमोमध्ये सध्या तुम्ही नवीन ऋषिकेश आणि नवीन जानकी बघतायत. आणि 12 वर्ष मागे गेल्यावर सेट नेमका कसा होता, नेमके कुठे भेटलेले, कशी झाली होती भेट, भेटूया या दोघांनाच आणि जाणून घेऊया सगळ्या गोष्टींविषयी कुतूहल आहे. हाय, हॅलो, कसे आहात?
हॅलो, हाय, मस्त
हॅलो,
हाय,
मस्त मस्त. कसे आहात तुम्ही?
मस्त मस्त, आनंदात.
आम्ही एकदम मस्त. आणि तुम्ही जे काही सॉलिड दिसताय 12 वर्ष मागे गेल्यावर, मला फार छान वाटतंय दोघांना कॅज्युअल लुकमध्ये बघून.
Thank you, thank you.
So मला आधी ना जाणून घ्यायचंय, सेट तुम्ही दाखवला कारण जिथे आधी रणदिवेंचं कुटुंब, बऱ्याच घडामोडी घडल्या, तो बंगला आम्ही पाहिलेलाच आहे. पण आता हा जो सेट आहे ना, आम्हाला सतत दिसतोय, तुमच्या प्रोमोमध्ये असू दे, तुमच्या कुठल्याही गोष्टींमध्ये असू दे. सो काय सांगाल या सेटचं महत्व आणि काय काय शूट झालंय आता सध्या इथे?
इथे तुम्ही प्रमोद बैल असेल तर एक ॲक्शन सिक्वेन्स झाला आहे.
हम्म.
जानकी आणि ऋषिकेशची एक भेट इथे झालेली आहे आणि अजून बरंचसं काही घडणार आहे, कारण मुळशीतलं हे एक छोटं मोठं मार्केट आहे एक, आणि जत्रा वगैरे भरते असं काही सिक्वेन्स आहे.
हम्म.
आणि आता हे पूर्णच पाठीमागचं जो आमचा सेट आहे, इथे बरेचसे लोकेशन आम्ही केले होते. ते आता एक आम्ही चाळ, घर वगैरे असं काही काही बनवतो.
हां. ओके.
आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. जसं तू आता बाहेरून जर घर बघितलंस त्यामुळे तुला ते जुनं वाटत असेल, पण तू जर आत गेलीस तर आत खूप सारे चेंजेस केलेले आहेत,
हां. हो. हां.
इंटिरियर चेंज.
इंटेरियर चेंज केलेलं आहे.
ओके.
जे 12 वर्षापूर्वी रणदिवेंचं घर कसं होतं काय, तर ते आम्ही केलेलं आहे.
अरे वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे आमच्या लुकमध्ये.
<laughs> येस.
तुम्हाला जाणवतच असेल की आम्ही खूप सारा लुक चेंज केलेला आहे, की 12 वर्षापूर्वीचा ऋषिकेश, 12 वर्षापूर्वीची जानकी कशी होती आणि आम्ही कसे कपडे वगैरे वेअर करायचो.
हं. हं.
तर मी ऋषिकेश असा जॅकेट, टी शर्ट, चेन, हे बँड आणि जीन्स पॅन्ट, शूज वगैरे असं माझा लुक आहे.
हं. ओके. पण हा लुक खूप कॅज्युअल वाटतोय, त्याच्यामुळे सुमित म्हणूनही तुला ते खूप आवडत असेल की आता सगळं कॅज्युअल, सदरा नाहीये किंवा असं काही कॅज्युअल लुकमध्ये शूट होतंय सगळं.
हां, हां. छान वाटतं, कम्फर्टेबल आहे आणि मुळात मला आवडतं ओपन शर्ट्स वगैरे आणि ते आतमध्ये टी शर्ट.
हं.
मला तो लुक पर्सनली सुमितला खूप आवडतो, त्यामुळं यात सुद्धा खूपच कम्फर्टेबल आहे आणि करायला मज्जा येणार आहे शूट करायला.
हं. हं. येस. जानकी जी काही सॉलिड दिसते, म्हणजे एकदम स्लिम ट्रिम, तर ती आज ती एकदम गोड दिसते जानकी.
<laughs> Thank you.
आणि नेहमी साडी आणि याच्यामध्ये दिसणारी जानकी आज आम्हाला छान जीन्स आणि कुर्तामध्ये दिसते. माझ्या मते तुलाही हे खूप कम्फर्टेबल असेल आणि खूप मोठा चेंज मालिकेसाठी तुला तुझ्या पात्रासाठी मिळाला असेल.
डेफिनेटली पात्रासाठी तर मिळालाय, रेशमासाठी पण एक खूप मोठा कम्फर्ट झोन आहे. साडी अंबाडा यातनं बाहेर पडून मी एक छान शॉर्ट हेअर आणि कुर्ती आणि जीन्स, आणि सगळ्यात महत्वाचं मोबाईल राहतो खिशात.
हं.
मला इतकं भारी वाटतंय शूट करताना.
<laughs>
आम्ही पटकन इथे तिथे असं लपवायचो, पण इथे पटकन आणि काय म्हणतो त्याला आपण, आपल्या रेग्युलर जी मला सवय आहे इतक्या वर्षांची, असं घरचे कपडे घातल्याचं फिलिंग आहे.
हं. हं.
सो ते बरं वाटतंय जरा.
माझ्या मते आत्ता तुम्हाला ना तुमचे सेटवरचे लोकं बोलवताना अशी पटकन बोलत असेल ना, जानकी ऋषिकेश रेडी असं म्हणत
हो
हो हो,
असाल तुम्ही. आता साडी नाही,
हो हो हो
काही नाही. हो हो, अगदीच.
केसांचा फार काही गोंधळ नाही असा.
म्हणजे साधारण अर्धा पाऊण तास जिथे लागतो तिथे 15 मिनिटात सगळं होतं, तर आणखीन काय हवं?
येस.
वेळ वाचतो सगळ्यांचा.
येस. बरं, खूप गोष्टी मला विचारायच्या आहेत, पण थोडंसं आपण असं वॉकिंग इंटरव्ह्यू करूया, कारण मला ना जरा सेट बघायचा आहे
या या, डेफिनेटली.
हो हो.
आणि त्या खूप सारे जत्रा आत्ता सुरू आहे असं दाखवलंय ह्या सेटचा.
ही नाही जत्रा आमची, आमचा सीन झाला ग,
हा,
ओके.
जत्रा सुरू होती, तू
खूप
हां.
आता संपता संपता आली, वाइंड
मोठी, हा
<laughs>
अप करताना आली,
म्हणजे जत्रा
ओके.
पण तरी पण
झाल्यावर जे घेऊन जातात ना दुकानाला
अच्छा. ओके.
तेव्हा तू आली, तरी पण आम्ही तुला एक सफारी दाखवतो, set
वगैरे, तसं तेव्हा तू आली आहेस.
Yes, yes.
Safari.
Please, please मला एक एक जरा दुकानाबद्दल जरा तुम्ही सांगितलं तर मला जरा बरं पडेल.
सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला हे सांगायचं, तुम्ही प्रोमोमध्ये पाहिलं असेल ऋषिकेश मारामारी करतो, अत्यंत आगाऊ ऋषिकेश दाखवला आता आपल्या शो मध्ये.
हां. <laughs>
तर हा,
अशीच बॉटल उचलतो
हां.
आणि फोडतो, तुम्ही बघा तो प्रोमो.
आणि अशी बॉटल डोक्यात फोडतो.
हां.
तर तुम्हाला वाटत असेल की अशी कशी काचेची बाटली फुटली, पण ती काचेची बाटली नसते.
<laughs> अच्छा, ओके.
हा.
पण ती तरी तुम्ही त्याच्यासाठी प्रॅक्टिस करता?
कुठली बाटली होती ती?
ती शुगर शुगर बॉटल असते
शुगर, हां.
अतिशय पातळ असे त्याची
शुगर काच असते.
आणि हां, आणि ती फ्रीजमध्ये ठेवावी लागते तुम्हाला,
उठते.
ओके.
कारण ती गरम झाली की आपोआपच फुटते.
हो,
अच्छा.
सो इतकं, आणि ते घेताना सुद्धा खूप म्हणजे हां, हाताळायला म्हणजे खूपच नाजूक असते ती बॉटल.
नाजूक.
त्यामुळं आम्हाला किमान 3-4 बॉटल्स लागले एका सीनसाठी, म्हणजे एका शॉटसाठी.
ओ, एका शॉर्टसाठी.
हो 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 हो.
ओके, ओके.
सो ते कोणाला म्हणजे लागत नाही, त्रास नाही होत, इजा नाही होत, पण ते मस्त वाटतात शॉर्ट.
इजा होत नाही त्याने. हो हो हो.
सो ते तर खोटं खोटं असं करतो आम्ही इथे.
ओके.
ही ही ती गाडी आहे, तो
हां.
हीच ती गाडी.
गोळेवाला अजून गेलाच नाही, तो पळून गेला, तो तसाच ठेवून गेलाय.
पण असं हे असं सगळं असतं ना, कधी आपल्याला टेम्प्टिंग पण होतं, चला तर थोडंसं शूटमधून कधी गोळा खाऊया वगैरे असं होतं.
होतं ना, पण तू ना बर्फ जर खाल्लास ना शुगर असं होतं.
<laughs>
मला तर होतं. आणि माझा पाणीपुरीचा सिक्वेन्स होता, सीन होता, तेव्हा डायलॉग बोलायचं तर पाणीपुरी खाऊन, आणि मी एक खाल्ली आणि खरोखरच माझ्या तोंडाला पाणी आलं आणि मला पुढचा डायलॉगच नीट बोलता नाही आला.
येस. हां. हां. हां.
पण झालं एक पाणीपुरी असं झालंय, तू वाक्यामध्ये ऐक.
ओके.
तर इथे पाणीपुरीचा सिक्वेन्स असतो आणि आम्ही सगळ्यांनीच बरीचशी पाणीपुरी खाल्ली आणि त्याच्यामध्ये एक आहे
<laughs> हां.
आम्ही नाही, हिने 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 म्हणजे
एक
एकटीने.
हा एकटे एकटे.
एक्स्ट्रा तिखट पाणीपुरी असं आपण म्हणतो ना, पण असतोच ना आपण एखादी सुकी पुरी वगैरे. आम्ही दोन मैत्रिणी गेल्या आणि एक प्लेट पाणीपुरी असेल तर दोन सुक्या पुऱ्या हक्काच्या मिळायला हव्यात की नाही.
<laughs> बरोबर आहे.
आणि हे पाणीपुरीवाल्याला कळलंच पाहिजे, जर हा बिझनेस तो टाकतो, धंदा टाकतो, तर त्याला कळलं पाहिजे दोन मुली एक प्लेट शेअरिंग मध्ये पाणीपुरी खातायत तर दोन सुक्या पुरी द्यायच्या.
<chuckles> हां.
म्हणजे मुंबईचा GDP का नाही वाढत आहे?
सही आहे.
<laughs> सो कळलं ना, तर हे आहे.
<laughs>
सो त्या मम्मी म्हणते एक्स्ट्रा एक पुरी देऊ शकत नाही का तू, काय प्रॉब्लेम आहे वगैरे.
हां.
सो हा सीन आमचा इथे झाला होता पाणीपुरी, आणि मी खरं खरं खातो आणि
ओके.
हो हो.
खाल्लीस, खरं खाल्ली.
आम्ही गपचूप आमच्या एडीजला वगैरे पण असं असं पास करतो खायला.
ओके. पण ह्याच्या व्यतिरिक्त खाण्याचे 2 स्टॉल झाले, पण तुम्हाला ना इथे पर्स आणि शॉपिंगचे खूप सारे ऑप्शन,
ते हा शॉपिंग आपली. हो.
तुला कुठली पर्स हवी आहे सांग,
कुर्तीज दिसतील तुम्हाला, चुनरी दिसतील. तू माझ्यासाठी चूज करशील ती कुठलीही चालेल मला.
तुझा आवडता कलर कुठला आहे?
तुझा आवडता रंग सांग.
ब्लॅक.
ओ हा छान.
खूपच रेअर कलर आहे हा, म्हणजे अजिबातच मिळत नाही हा कलर.
ए गप. <laughs>
युनिकॉर्न वाला.
Wow, unicorn, nice, very.
ती घेऊन जा तू, घेऊन जा.
घेऊन जाऊ ना?
सांग कोणी काय म्हणलं तर ऋषिकेशने दिले म्हणून सांग.
यांनी इतके मारामारी केलेत ऋषिकेशने मुळशीमध्ये, सगळे पळून गेलेत बघ तसंच स्टॉल स्टॉल टाकून.
अरे! एक्झॅक्टली. वॉव! मला ऋषिकेश आणि जानकीने एक छान मस्त गिफ्ट दिली आहे ही बॅग, जी मी आता घेऊन जाणार आहे. खास माझ्यासाठी चूज केली आहे त्यांनी एका स्टॉलवरने.
माझ्याकडनं ही घे, रेड कलरची क्युरी, छान गर्लिश मोबाईल तुझा राहील.
ओ वॉव! वाह! मला जत्रेत मी खूप लेट आलेल्याचा मला फायदा झालेला आहे, कारण मला छानपैकी गोष्टी मिळालेल्या आहेत.
<laughs> नाही, तसं तोटाही झालाय. जत्रेत मोठा पाळणा होता, ते घोड्याची
हां. ओके. ओ.
तुला त्याच्यावर बसून इंटरव्ह्यू घेता आला असता माहितीये
ते होती घोडागाडी वगैरे होती.
ओ!
का,
हा,
<laughs>
मज्जा केली असती आपण.
म्हणजे तू जरा उशीर झाले एक दिवस.
एक दिवस उशीर झाला.
हा.
बरं, नेक्स्ट टाइम लवकर येऊ थोडंसं.
आणि जसं तुम्हाला माहितीये दिवाळी संपली, जत्रा संपली, तर ते उरलेले कंदील पण आहेत तिथे.
हो.
हो, पण ते कंदील लावण्यामागचं काय?
ते कंदील विकले गेले नाहीयेत कारण ते चायना कंदील आहेत.
असं आहे का?
हो, आमच्या मुळशीमध्ये सगळे भारतीय आणि पारंपरिक पद्धतीने घरगुती बनवलेले कंदील घेतात सगळे.
<laughs> ओके.
सो त्यामुळे हे सगळे चायनीज असल्यामुळे ते काही विकले गेलेले नाही. हे बघ,
ओके.
हे कंदील का असतात? मला याला कंदील का म्हणतात तेच कळत नाही.
मला हे काही कंदील,
कंदील म्हणजे प्रॉपर असा झुरमुळे असणारा तो
वेगळं काहीतरी वाटतंय ना? हां.
हो यार, कंदीलचं ते फीलच वेगळं आहे ना.
राऊंड तसा कंदील म्हणजे आम्ही घरी सुद्धा बनवायचो ना, म्हणजे ज्यावेळेस लहानपणी आम्हाला कार्यानुभव हा विषय असायचा त्यावेळेस छोटे छोटे कंदील आम्ही बनवायचो.
हां. हं. हं.
जेलेटिन पेपर म्हणायचो का आपण त्याला?
हो, हो, हो.
हा, तर त्याचे ते कंदील बनवायचो ना, तर त्याला असे खाली झुरमुळे असायच्या, तो राऊंड असायचा.
हं. हं.
ह्याला आहेत की थोडा, पण ह्याचं काही उपयोग त्या नाही
कंदील म्हणजे कंदील, प्रॉपर कंदील, असा पारंपरिक कंदील, तो कंदील.
प्रॉपर आपला पारंपरिक कंदील हवा.
करेक्ट,
हं, हं, हं. येस.
हे कंदील नाही आहे.
मग हे म्हणून हे विकले गेले नाही जसं आपण सांगू.
म्हणूनच विकले गेले नाहीये.
ओके. बरं, आणखीन ना खूप स्टॉल आहेत, पण आता सेट सफरमध्ये जसं मागाशी ते म्हणाले ना की बंगल्याच्या आतमधलंही इंटेरियर थोडंसं वेगळं झालंय, पण आत्ता बंगला ओपन आहे, आपण दाखवू शकतो जर बंगल्यात जाऊन आपल्याला बघायचं असेल तर.
दाखवू शकतो पण लाईट नसेल.
हा हा
पण ह्या सेटची तुला गंमत सांगते.
हां.
इथेच आम्ही जत्रा आमची असते,
जे काय आत्तापर्यंत शूट केलंय.
हो हो.
हं.
इथेच आमचं गार्डन होतं, इथेच तुम्हाला कळणारही नाही मालिकेत.
हं.
मंदिराबाहेरचा परिसर हा, पोलीस स्टेशनच्या बाहेरचा
मंदिराबाहेरचा परिसर हा,
ओके.
परिसर,
कोर्टाबाहेरचा परिसर हा असतो. इथे आमचं पोलीस स्टेशन झालंय, इथे आमचं जेल झालंय, इथे
ओ.
मंदिर.
माझं ऋषिकेश आणि मी जेव्हा घर सोडून वनवासात गेलो होतो तो आमचा वनवास इथे झालाय.
ओके.
सो हे एकदा म्हणतो ना आपण ऑलराऊंडर, जसं एखादा प्लेअर असतो तसं आमचा ऑलराऊंडर सेट आहे.
हं.
इकडे आम्ही इथेच असतो, पण असं मालिकेत दाखवतो आम्ही कुठे कुठे गेलो.
ओके, म्हणजे तरी ह्या प्लेसमध्ये तुम्ही जवळपास 4 का 5 सेट तुम्ही ह्या एकाच जागेवर
जास्त
हो हो हो, जास्तच केले,
केले, जास्तच.
जास्त
ओके, ओके.
जास्तच केले.
आणि तुमची मेकअप रूम किंवा तुमचे बाकीचे रूम्स कुठे असतात म्हणजे आता तरी ह्यासाठी आता?
त्या तिथेच असतात. आता ही आमची मेकअप रूम आहे, पण ह्याला चाळीचा लुक दिला. तुम्ही बघा बरं किती छान केलंय.
हं.
त्या खरं तर आमच्या मेकअप रूम मध्ये आम्ही असतो त्याच्यात.
येस. ओके.
माझा खूप फंबल होता.
<laughs> ठीक आहे.
दिवसभरातला हा 27वा फंबल आहे याचा.
अरे <laughs> पण जसं ऋषिकेश आणि जानकीमध्ये आम्हाला बदल दिसतोय ना, तसं आता सुमित आणि रेश्मामध्ये आता बरेच म्हणजे आता झाले काम करून एकत्र आता एक छान वेगळी केमिस्ट्री झाली.
हा.
दोघांना काय बदल जाणवला आता इतक्या दिवसात? तो रोल प्ले करताना आपण वेगळ्या झोनमध्ये असतो. आता तर हे तुम्ही सुरू केलंय, पण काही बदल जाणवतो रेश्मा आणि सुमित म्हणून एकमेकांमध्ये?
नाही, मला तर नाही जाणवत आहे काही बदल. म्हणजे आम्ही जसे पहिल्या दिवशी भेटलो होतो ना तसेच आजही आहोत.
हम्म.
काही तसा बदल नाही आहे आमचं काम आणि पर्सनल लाईफ, ते म्हणजे प्रोफेशनल लाईफ पर्सनल लाईफ हे वेगवेगळं आहे.
वेगळं
कामाच्या वेळी आम्ही ऋषिकेश जानकी आहोत, पर्सनल लाईफमध्ये सुमित रेश्मा.
हम्म.
करेक्ट.
हम्म.
सो जसे आधी होतो तसेच आहेत आता सुद्धा.
ओके.
असं काही असं बदल नाही होत वेगळं.
बदल नाही. ओके. पण ना स्टोरी अशी आहे की 12 वर्ष आधीची मोस्टली ना मालिका लीप घेतात, 10-12 वर्ष पुढे सरकतात.
हा.
सो तुमची स्टोरी मागे जाते. सो मागे जाण्यामध्ये खूप तुम्हाला डिफिकल्टीज जाणवल्या असतील कदाचित, म्हणजे लुकमध्ये तुमचा बदल आहे, पण सिरियलमध्ये जेव्हा मागच्या गोष्टी दाखवतात तेव्हा छोट्या छोट्या खूप म्हणजे बारकाईने गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. सो तुमचे असं काही गडबड गोंधळ होतोय का लक्षात ठेवताना?
एक गडबड, एक प्रॉमिनंट गडबड सांगते तुला. आमचा सिक्वेन्स होता जत्रेचा, आम्ही जिथे जत्रा शूट करत होतो.
हम्म.
तर आमचं सारंग भाऊजी आहेत, ते पण फ्लॅशबॅक मधले 12 वर्षांनी मागे ना, छोटू सारंग भाऊजी, तर हनुमानाची गदा घेऊन असं ते फिरत होते आणि ते पटकन तो सरांना म्हणाला, आमच्या डिरेक्टरला, की मी असं काहीतरी वाक्य घेतो की हे गदा घेऊन मी आणि ओवी घरी खेळतो.
हां.
मी म्हणलं ओवी नाहीये.
हां. ओवी.
हा,
अच्छा.
सो ते एक होतं, सवयीचं झालंय ना की कोणाचे कोणाबरोबर काय केमिस्ट्री आहे, काय कॅरेक्टर कसं पुढे मागे रिॲक्ट करेल.
<laughs> हं. बरोबर.
तर ते आम्हाला पुढचं सगळं सपाटच करावं लागणार आहे, कारण ते काहीच रेफरन्स घ्यायचे नाहीये.
हं. राइट.
मॅनरिझम असू दे, आणि एक कलाकार म्हणून मला तर खूप जास्त, कारण इतकं मॅच्युअर आणि समजूतदार कॅरेक्टर दाखवलंय. ही पण जानकी समजूतदार आहे, पण एक लग्नापूर्वीची एक निर्धास्त, अल्लड,
अल्लड आहे.
हां.
बिनधास्त जो असतो ना, तो एक स्वभाव, कसली जबाबदारी नाहीये, तो एक स्वभाव मेंटेन करणं थोडंसं जरा आहे चॅलेंजिंग.
हं. हं. येस. मग मी तेच विचारणार होते आता तुम्हाला, कारण ना कर्तव्यदक्ष जानकी एक सून म्हणून बघितलंय, ऋषिकेश एक जबाबदार घरातला एक मोठा मुलगा असं बघितलंय. सो आता थोडंसं एक्झॅक्ट अपोझिट असणार आहे त्याच्या आणि त्याच्यामुळे जरा वेगळं.
एक्झॅक्ट अपोजिट आहे. म्हणजे बेजबाबदार, आईच्या लाडाने, अति लाडाने
बापरे!
राजाबाबू.
बिघडलेला आणि गावामध्ये असंच उन्हाळग्या करत फिरणारा, वडिलांचे पैसे आहेत म्हणून काही वायफळ खर्च करणारा असा ऋषिकेश.
हं.
तापट, म्हणजे आत्ता ऋषिकेश जितका तापट आहे त्याच्या 10 पट तापट ऋषिकेश आहे आधी. सो हा असा ऋषिकेश आहे, म्हणजे डॅशिंग आहे पण शॉर्ट टेम्पर्ड सुद्धा तेवढाच आहे.
हं. हं, हं. पण पहिली भेट आणि ही आता सध्या जी उत्सुकता आहे प्रेक्षकांना, जानकी आणि ऋषिकेश पहिले कसे असतील, कसे प्रेमात पडले असतील, सो ती घटना आता हळूहळू थोडीशी पुढे जाईल, आता प्रेमात पडताना दिसाल, पण कसं जुळते हे किती एपिसोड नंतर किंवा असं पाहायला मिळणार आहे, असं काय अंदाज सांगू शकता प्रेक्षकांना?
हे बघ, तू आत्ता ना, मला असं वाटतं तू आत्ता ह्या आठवड्यात बघशील ना, मग तुला पुढच्या आठवड्यात काय होईल अशी आशा लागेल.
<laughs> ओके.
मग तू पुढच्या आठवड्यात बघितलं ना, मग तुला जाणवेल की नाही यार,
हां.
त्याच्या पुढच्या आठवड्यात काय?
त्याला अजून तुला थोडासा वेळ आहे, मग आपण पुढचा एक आठवडा बघूया.
कसे आहात रे?
आणि मग अजून एक आठवडा बघितलं ना, मग तुला अरे यार हे खूपच छान चाललं, हे असंच चालू राहू द्या.
<chuckles> बरं.
म्हणून मग ते थोडं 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 पुढं जेव्हा प्रेक्षकांना वाटेल ना, तेव्हा ते आपोआप येईल सगळं,
हं.
हा,
की आम्ही कसे भेटलो, आमची लव्ह स्टोरी कशी झाली, आमचं लग्न कसं झालं, हे सगळं आम्ही हळूहळू दाखवणार आहे.
बरं, बरं. हं. हां.
आत्ता तुला सांग बघ, मी ना खरं सांगतो, तुमचे ना व्हिडिओज, रील्स, शॉर्ट्स वगैरे युट्यूबवर सगळे बघतात, खूप लोक मिलियन्स मिलियन्समध्ये व्ह्यूज असतात.
सगळं बघतो.
हं.
आत्ता जर तुम्हाला सांगितलं तर तो प्रेक्षक असं, अरे यार हे आम्हाला माहीत होतं, ऋषिकेश आणि जानकीने सांगितलं,
ओके.
हो,
त्यामुळे आम्ही जरा
बरं, बरं.
त्यामुळे हा समजा फिल्मी लोकमतमध्ये आम्ही बघितलंय, तर मग आमची
अव्हॉइड करत आहे.
हा
मालिका बघायला यायला पाहिजे ना.
बरोबर आहे. <laughs> आता पण बाकीचे स्टारकास्ट असेल त्यांचे लूक आणि त्यांच्यामध्येही काहीतरी बदल झालेला असेल, सो तुमचं त्यांच्यासोबतचं नातंही लगेच दाखवलं जाणार आहे का, त्याच्याबद्दलही थोडी उत्सुकता आहे?
सी, माझा या घरातल्या पैकी कोणाशीच तसा आता शूटिंग वाईज पण संबंध येत नाही आणि कॅरेक्टर म्हणून पण शूटला पण मी एकत्र नसते,
म्हणजे जानकी आमच्या आयुष्यातच नाही
नाहीये.
आता नाहीच आहे.
ओके.
किंवा जानकीच्या आयुष्यात आम्ही नाही.
आणि शूट करताना पण आता मला आत्ता नव्यानं कळलंय की हा बाहेर तर मी इंटरव्ह्यू मध्ये एका म्हटलं होतं की हा जसा शहाणा आणि कर्तव्यदक्ष जबाबदार आहे तसाच आगाऊ आहे.
हां.
काही काही मुलं घरी दाखवतात छान आहोत, पण बाहेर जाताना टपोरीगिरी करतात.
हां.
तर तसा हा आहे.
हां, हां.
तो म्हणाला नाही मी घरी पण तसाच आहे. तर मी तिथे शूट करायला नसते, त्यामुळे मला काही माहीत नाहीये, काहीच माहीत नाहीये खरं तर.
हां. हां, हां. <laughs> ओके, म्हणजे बाकीचे कॅरेक्टर्सही थोडेसे इंट्रोड्यूस व्हायला अजून थोडं थोडं.
मला हे हेल्प होते. पण मी नानांना बघितलं तर नाना आमचे म्हणजे ह्याचा मोठा भाऊ वाटेल का काय, असे यंग वाटतात.
का? सिरियसली?
हो, नानांमध्ये ड्रास्टिक चेंज आलाय.
<laughs>
म्हणजे 12 वर्षात असं काय घडलं की नाना एवढे बदलले.
आम्ही नानांना इतकं चिडवतोय.
आम्ही काय टेन्शन दिले नानांना की एकदमच 12 वर्षात केस कमी, पांढरे.
केस पांढरे कमी,
ओके, बरं, हरकत नाही. आणि फक्त एक जाता जाता विचारेन की 12 वर्षा आधीचे आम्ही तर आता बघतोय, पण तुमच्या आयुष्यात तुम्ही 12 वर्ष आधी कसे होतात? रेश्मा म्हणून तू कशी होतीस, किंवा त्याचा एखादा फोटो असेल तर कदाचित आत्ता आमच्या प्रेक्षकांना दाखवू शकशील, किंवा सुमित कसा होतास 12 वर्ष आधी आणि आत्ता काय चेंज झाला?
फोनच नाही आला. 12 वर्ष आधी मी खरं सांगू का, असंच होतो.
मी
मला फक्त ना त्यावेळेस फ्युचरचं एवढं टेन्शन नव्हतं, कारण मी ना असं होतं की आजचा दिवस जगा. मी आजही तसंच आहे, पण आज जरा जबाबदारी वाढली आणि सगळ्या गोष्टी आहेत. आजचा दिवस जगा या बेसिसवर मी खूप जगलोय, खूप फिरलोय, खूप मजा केली, खूप मस्ती केली. आणि 12 वर्ष आधी जस्ट ते यंग होतो, आजही यंग आहे म्हणा, पण ते एक नसतं का कॉलेज संपलं होतं जस्ट नुकतंच आणि
बेफिक्री असते.
हां, राईट.
बेफिकिरी असते, सो ते होतं. आणि एन्जॉय करण्याचं ते वय होतं, त्यामुळे खूप धमाल केली, फिरलोय खूप. 10-12 वर्षापूर्वी म्हणजे प्रत्येक 2-3 महिन्यानंतर कुठे ना कुठे फिरायला जायचो आणि फिरायचो. मला फिरायला खूप आवडतं. बस तेच आहे, सुमित तसंच आहे.
ओके. 12 वर्षापूर्वी रेश्मा काय करत होती, कशी होती, काय सांगशील आणि आता किती बदल आहे?
मी तशीच आहे, मी तशीच आहे. मी अजूनही मला आवडतं बेफिकीर राहायला, मजा करायला, मस्ती करायला. मी फटकळ तेव्हाही होते, आताही फटकळ आहे. पण एक आहे की लग्नानंतरची एक वेगळी जबाबदारी असते, ती जबाबदारी मी आवडीने पार पाडते. सो असं जबाबदारी नाही म्हणता येणार, पण मला मजा येते जे काय आता सध्या आयुष्यात सुरू आहे.
वा.
पण लग्नाआधी असं होतं की आई मला 2 वाजणार घरी, आई मला 12 वाजणार, मी मैत्रिणीकडे चालले, मी इकडे चालले, तिकडे चालले. पण असं नाही की आता नवरा परमिशन नाही देणार किंवा काही बंधन आहे, पण असं आहे की यार दिवसभर मी कामाला जाते आणि मग तो वाट बघतो, तर वो उतना बनता है की टाइम दो.
आता हां. वा.
पण तरी पण मी वेळ काढून जशी आहे तशी राहते की मैं जा रही हूँ, मैं आज नहीं हूँ.
<laughs> ओके, येस. आता आम्हालाही मालिकेच्या निमित्ताने बघायचं आहे की हे हृषिकेश जानकी जे आहेत 12 वर्ष आधीचे, हे आम्हाला कसे भेटतील आणि कसे असतील आणि कसे जुळतील यांचे सूर हेही बघायचं आहे. So thank you so much, इतकी छान सफर घडवली त्यासाठी आणि या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्याकडनं. Thank
Thank
Thank you, thank you
you,
you, thank you so
so much.
thank you so much.
much.